राहुरी तालुक्यातील तांदुळवाडी ग्रामपंचायत हद्दीत गावठाण येथील नवयुग कॉलनी इथे आज पहाटेच्या दरम्यान काही अज्ञात तरुणांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त लावलेला फ्लेक्स बोर्ड फाडल्याने नवयुग कॉलनी इथे काही काळ तणाव निर्माण झाला होता. या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाल्यानंतर वातावरण निवळलंय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव नुकताच राहुरी तालुक्यात विविध ठिकाणी उत्साहात साजरी करण्यात आला. तांदुळवाडी ग्रामपंचायत हद्दीत गावठाण येथील नवयुग कॉलनी इथे जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो व नाव असलेला फ्लेक्स बोर्ड लावला होता. मात्र काही जातीयवादी लोकांनी दोन समाजात तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने सदर फ्लेक्स बोर्ड आज दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन ते साडेचार वाजेच्या दरम्यान फाडला. सकाळी परिसरात नागरिकांनी सदर फाडलेला बोर्ड पाहिला. त्या ठिकाणी शेकडो भीम सैनिकांनी उपस्थित राहून घोषणाबाजी करत सदर घटनेचा निषेध नोंदवला. त्यामुळे परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. या घटनेबाबत सामाजिक कार्यकर्ते सत्येंद्र वामन तेलतुंबडे, राहणार नवयुग कॉलनी, सिद्धार्थनगर यांनी राहुरी पोलिसात तक्रार दिली. आरपीआयचे तालुकाध्यक्ष विलास साळवे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो भीम सैनिकांनी एकत्र येऊन या घटनेचा निषेध नोंदवून तहसीलदार नामदेव पाटील व पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिले. निवेदनात म्हटलंय की पहाटेच्या सुमारास काही अज्ञात समाजकंटकांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने लावलेल्या फ्लेक्स बोर्ड फाडून विटंबना केली आहे. तरी सदरची घटना करणारे अज्ञात समाजकंटकांवर कायदेशीर गुन्हा दाखल करून योग्य ती कारवाई करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी. सदर समाजकंटकांवर योग्य ती कारवाई केली नाही तर पुढील तीन दिवसात मोठ्या स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनात देण्यात आलाय.
आज दिनांक एकोणावीस चार दोन हजार चोवीस रोजी राहुरी स्टेशन गावठाण येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जे फ्लेक्स बॅनर लावले होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, ते काही अज्ञात हरामखोर समाजकंटकांनी ते पहाटच्या सुमारास फाडलेले आहे. तरी त्या हरामखोर भाडखाऊंना आम्ही पी आय आणि राहुरी तहसील कार्यालय तहसीलदार साहेब यांना विनंती केलेली आहे की तत्काळ त्याचा शोध घेऊन सी सी फुटेज मागवून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, ही आम्ही राहुरी पोलीस प्रशासनाला विनंती केलेली आहे.
या प्रसंगी आरपीआय तालुका अध्यक्ष विलास साळवे, प्रवीण लोखंडे, सुनील चांदणे, सागर साळवे, अरुण साळवे, ज्ञानेश्वर खिलारी, दादू साळवे, नवीन साळवे, विशाल ठोंबे, किरण साळवे, विशाल साळवे, रोहित लांडगे, लहू बनकर, सचिन जाधव, अंकुश साळवे, अजय साळवे, इफ्तिकार शेख, शंकर लष्करे, अनिकेत ठोंबे, मनोज जाधव, विजय विधाटे, बंटी गायकवाड, विशाल निकम, ऋषिकेश वाघ तसेच आरपीआय महिला आघाडीच्या स्नेहल सांगळे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.